हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा स्पेशल असा ब्लॉग आहे जे की आम्ही आलोय सांगलीला. सांगलीला कशासाठी आलोय हे बघण्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल. तर तुम्हाला रूमवरूनच अंदाज आला असेल की ही माझी रूम नाहीच आहे नक्की. तर आम्ही सांगलीला आलोय. आता जवळपास वाजलेत पाच आणि आता थोड्याच वेळात मी मेन ठिकाणी जाणार आहे की ज्या गोष्टींसाठी आम्ही इथं आलेलो आहे. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. चला, फायनली लुक रेडी. <laughs> तर कशी दिसते ह्यावाला साडी, सगळं पिंक पिंक झाल्या.
वाट बघतात बाहेर लोक, बाहेर वाट बघतात सगळे.
चला, हा बाहेर सगळे वाट बघतायत. सो आता बाहेर जाणार आहे आणि तुम्हाला दाखवते बाहेर कोण कोण आलंय ते सगळं डिटेल्समध्ये. चलो.
तर आम्ही बाहेर गेलेलो तोपर्यंत सगळ्यांचा चहा, नाश्ता वगैरे पोहे खायचं चाललं होतं. तर सगळे एवढे सगळे होते जे प्रमुख पाहुणे म्हणता येईल किंवा स्पेशल गेस्ट म्हणता येईल, तर हे असे होते. आणि माझ्या शेजारी बसले ते डी पी दादा होते. खूप भारी वाटलं
ब्लॉग मध्ये तरी करू ना.
हा हा तर बघा, फायनली डीपी दादांची भेट झाली.
त्यांच्याशी बोलून.
खरंच खूप भारी वाटलं दोन वर्षानंतर
दोन वर्षानंतर.
पेट्रोल पंपानंतर.
पेट्रोल पंपानंतर.
हा.
हो, लय भारी वाटलं बरं का भेटून. आणि त्यावेळेला त्यांनी मला केसांवरून हे केलेलं ना, आता पण म्हटलं की केस कापलीत का आहेत बघितलं.
हो, ज्यांची केस मोठे आहेत त्यासनी मी विसरत नाही अजिबात.
आयो, <laughs> तो एक माझा फायदा आहे, म्हणजे प्लस पॉइंट आहे
हा.
मग काय, गाडी त्यांनी बसलेले होते आणि मी यांची केस बघून यांच्या ह्यांनी मला भेटायला आले आणि मी यांना भेटायला गेलो.
माझ्याकडे.
का माहिती आहे काय, ह्यांची केस मोठे आहेत म्हणून मी विचारायला गेलो एक रील करू का, आणि ह्यांनी म्हणले आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय. योगा योगा योग योगा योग योगा योग.
योगा योग आहे की नाही? योगा योग. हा,
नेमकं बघू कुठं, असं बघू का नेमकं? इकडं पण कॅमेरा, इकडं पण कॅमेरा.
तीन कॅमेरे आहेत ना.
ओके, समोर.
तर इथं आम्ही फायनली opening च्या इथं पोचलो. पण ॲक्च्युली तिथं डी जे चालू होता, खूप सारा गाण्यांचा आवाज होता, त्याच्यामुळे मला कम्प्लिटली व्हॉइस ओव्हर करावं लागतंय. तर खूप म्हणजे वैभवदादांनी एकदम खूप जोरात स्वागत केलेलं, बाउन्सर वगैरे पण खूप सारे होते आणि एकदम गर्दी गर्दी होती. आणि मेन म्हणजे मेन रूटलाच होता, त्याच्यामुळे कदाचित गाड्यांचं गाड्यांची गर्दी तेवढीच आणि माणसांची गर्दी तेवढीच, ते सगळं मिक्सच होऊन गेलं होतं. तर कसं बसं आम्ही त्याच्या सुंदरी मॉलच्या इथपर्यंत पोचलो होतो. तर त्याच्यानंतर वैभवदादा आणि त्यांच्यासोबत जे त्यांचे पार्टनर आहेत तर त्यांना खांद्यावरती उचलून घेऊन येण्यात आलं आणि त्यांना जे आम्हाला बघून जो आनंद झाला तो खरंच खूप भारी होता. म्हणजे ते आमचं सगळ्यांचा हात हातात घेऊन म्हणत होते की बरं झालं आला, thank you thank you नाही का, म्हणजे खूप आभार मानत होते ते. त्यांना म्हणजे खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर गर्दी तुम्ही बघू शकता, एवढी तुफान गर्दी. आणि नक्कीच हे सगळं फक्त दादा आणि बहिणींच्यामुळे आहे, कारण त्यांनी त्यांचा जे कीर्ती पसरली आहे ती खरंच खूप प्रचंड आहे. एवढी गर्दी झाली होती त्या ओपनिंगच्या वेळेस, म्हणजे मी एवढ्या खूप साऱ्या ओपनिंगला गेली आहे, पण एवढी गर्दी खरंच मी फर्स्ट टाईम बघितलेली आहे. आणि रोडवरतीच पब्लिक तर एवढं अडवत होतं आणि कंटिन्यू शूट हे ते फटाके तर बापरे, आम्ही गेल्यापासून ते आम्ही येईपर्यंत कंटिन्यू फटाके चालूच होते रोडला, जबरदस्तच. तर त्यांच्या सुंदरी मॉलकडे जाण्यासाठी ही होती एंट्री. तर एंट्री बघून तुम्हाला काय वाटतंय, कुठेतरी लग्न चालू आहे आणि लग्नाचाच माहोल वाटत होता की नाही? कारण मला पण सेम तेच फिलिंग येत होतं. सनई चौघडे आणि ती एंट्री वाजत गाजत फुल, असं वाटत होतं की जसं काही लग्नाचं चालली आहे मी.
शंभूला नाही आणला आम्ही, सॉरी त्याबद्दल, पण कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. अरे ते फोटो काढ,
हा हा.
ते काहीतरी बोलणार आहे ते.
हा हा
मला माहिती होतं बरं का, एका फोनमध्ये आमंत्रण गेल्यानंतर माझी बहीण या भावाच्या पाठीमागे शंभर टक्के उभा राहणार आहे.
काय
येणार येणार, विषय का आहे की नाही?
आणि मला कोणतंही कारण न सांगता फक्त मला अश्विनी ताई म्हटली की वैभव दादा मी येणार आहे, तू जरी मला कॉल केला नसतास तरी मी येणार आहे.
हा नसता तरी पण मी येणार होते, फक्त मला डेट कळली असती की मी येणार होते.
ते काम चालू होते त्या व्हिडिओची वाटच बघत होतो कधी opening होते.
हो, की काय होते आणि कधी येते सगळं.
लय आगाव सारखं बोलतो ना ह्यो.
हा, हसतो हसतो ना,
हा ह्योच त्यो ह्योच त्यो ह्योच त्यो.
भारी फोटो घ्यावा आमचा आमचा.
पण असं शांत वाटतोय, असं शांत वाटतोय ना.
असं कुठे सांगताय सर व्हिडिओ
अरे शांत नाही, लाजतोय असा त्यो. काहीतरी तुझा डायलॉग होऊ दे, चल.
असं नाही येत काय? होय,
असा लाजतोय त्यो, बाकी काही नाही.
असं लाजतोय. हा, व्हिडिओ ऑन असेल तरच तो बोलतोय, पण आता ब्लॉग मध्ये बोलायला पाहिजे असतो व्हिडिओ.
हा.
तर मॉलचं ओपनिंग झालं, त्याच्यानंतर सगळे स्टेजवरती जाऊन बसले, पण मी इथं जाम अडकली होती फोटोंमध्ये. माझ्यासोबत एक बॉडीगार्ड पण होते, पण त्यांच्याच्याने पण कोणी ऐकत नव्हतं आणि कंटिन्यू कोणी ना कोणी फोटो काढत होते. तोपर्यंत सगळी मंडळी स्टेजवरती जाऊन पोचली होती.
यानंतर मी विनंती करतोय Ashwini Chormale, T F C हॉटेलच्या सर्वे सर्वा Ashwini Chormale या मंचाच्या मध्यभागी या आणि मयूर त्यांना विनंती आपण त्यांचा सन्मान करावा. सौभाग्यवती मयुरीताई गावडे यांच्या शुभ हस्ते काही सत्कार इथे संपन्न होतील आणि तुम्हाला विनंती करतोय आपण टाळ्या वाजवाव्या.
स्टेज डेकोरेटरचे जे कोणी हेड असतील त्यांनी कृपया समोर यावं. आलेत ना? पुढचा सत्कार सन्माननीय.
दादा नको ते बंद करा प्लीज. आपण अश्विनीताईंचं मनोगत इथं ऐकणार आहोत. चला बसा प्लीज.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर सगळ्यात आधी मला आमंत्रित केल्याबद्दल वैभव दादा आणि रमेश दादा यांचे खरंच मनापासून धन्यवाद. तर खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे मी वैभव दादांना आणि वहिनींना दोन वर्षापासून पाहतेय सोशल मीडियावरती, तर ते खूप सारी मेहनत करतायत आणि मीडियावरती तर तुम्ही त्यांना खूप सारं प्रेम दिलंय, खूप सपोर्ट केलाय. तर आता ते बिझनेसमध्ये उतरतायत. तुम तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची त्यांना खूप जास्त गरज आहे.
ॲक्च्युली विषय असा होता की मला भाषण वगैरे करता येत नव्हतं, पण तिथे स्टेजवरती जे अँकर होते ते कंटिन्यू माझं नाव घेत होते आणि मग मी म्हटलं की ठीक आहे बाबा, काहीतरी चार शब्द बोलावेत, मला जसं जमेल तसं मी आपल्या साध्या सरळ सोप्या भाषेत त्यांचं थोडंसं कौतुक केलं.
आपण सगळ्यांनी मिळून त्यांना खूप वरती घेऊन जायचं त्यांच्या बिझनेसमध्ये.
मी त्यांना जसं ओळखते त्याच पद्धतीने सोप्या शब्दांमध्ये मांडलं होतं आणि that's it.
निघून जावेत.
वा, अतिशय चांगल्या पद्धतीच्या भावना आपण या निमित्तानं व्यक्त केल्यात. बसा, तिघांना विनंती आपण बसू शकता. आणि यानंतर टाळ्यांच्या
मध्ये सगळी पार्सलच होती, ह्याकडचं त्याकडेपर्यंत सगळी पार्सल होती. आणि अनिकेत दादांनी मला भाषण आणून दिलं, पाठ करायचं हे तुम्हाला उद्या बोलायचं आहे. मी सकाळी आठ वाजेपर्यंत पण इथं सगळेजण आलात तुम्ही, सर्वप्रथम तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. जसं तुम्ही मला महाराष्ट्रात माझ्या व्हिडिओना भरपूर प्रेम दिलं, तसंच आज या पलूस शहरातल्या भव्य आणि दिव्य दिव्य सुंदरी फॅशन मॉलला भरभरून प्रेम द्यावं. आणि उपस्थित सर्व मान्यवर, आता प्रत्येकाचं नाव काही घेत नाही, आणि सहकार्य, मान्यवर आणि सहकार्य, तर प्रत्येकाचं नाव काही घेत नाही कारण मला सगळ्यांच्या तोंडावरून असं वाटायला लागले की कंटाळा आलाय. त्यामुळे सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही येऊन या मॉलची शोभा वाढवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ते ह्या केसांचं रहस्य काय आहे?
केसांचं रहस्य.
अनुवंशिक आहे असं. आमच्या वडिलांचे असं आतमध्ये चाललेलं तेव्हा आमचं चाललंय. <laughs> तर ही
तर बघा, झालं फायनली opening झालं आणि खूप सुंदर झालं. आमचं स्वागत पण खूप छान केलं. म्हणजे मला असं वाटत होतं जसं काही मी कुठल्या लग्नाला आली आहे. खूप सुंदर जेवण वगैरे पण खूप छान झालं. तर वैभव दादांचा मॉल आहे सुंदरी फॅशन मॉल पलूसमध्ये, कुठं कराड तासगाव रोड पलूस. तर तुम्ही जर ह्या एरियातले असाल, सातारा, सांगली किंवा ह्या एरियात जर आलात तर नक्की मॉलला भेट द्या. इथं खूप सारं बरंचसं काही आता मी सगळं दाखवणार नाहीये. नेक्स्ट टाइम येईल त्यावेळेला डिटेलमध्ये ब्लॉग करेल, तर त्यांना खूप सारा सपोर्ट करा. चलो बाय बाय, thank you. रात्रीच्या जवळपास दीड वाजलेत आणि आता आम्ही आहे ना सातारला आहे. सातारा साताऱ्यामध्येच अजून मस्त अशी गरम गरम कॉफी घेतली. रात्रीच्या दीड वाजता रोडवरती थांबून मस्त कॉफी प्यायचा आनंद. कारण विषय असा झाला की ह्यांना यायला लागली झोप, म्हणून म्हणलं कॉफी नाही तर हे तर कधीच काय घेत नाही, पण आज कंट्रोल करायची झोप म्हणून फक्त कॉफी. आणि ह्या मॅडमला इकडे भूक लागली. हा काय जेवणाचा टाइम आहे का?
जेवणाचा टाइम नाहीये, भूक लागली त्याचं काय?
हो की तिला भूक लागली आहे. तिने काय ना बाय ना आणलंय छोट्या पोरांचं खाणं. आता ती ते खाईला. घे कॉफी तुझी.